आज मी तुम्हाला अशी mastar masala gravy बनवून दाखवणार आहे, ज्याच्यापासून 50 पेक्षा जास्त भाज्या बनवू शकता. मग व्हेज असो की नॉनव्हेज असो, सगळ्या प्रकारच्या भाज्या या मास्टर मसाला ग्रेव्हीपासून बनवता येतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर ही mastar masala gravy बनवण्यासाठी इथं मी 5 हायब्रिड टमाटर घेतलंय. याच्यात पाणी कमी आणि पल्प जास्त असतो आणि गावरान टमाटरमध्ये पल्प कमी आणि पाणी जास्त असतं व जास्त आंबट पण असतात, त्यामुळे हायब्रिड टमाटर घेतलंय. आणि सोबतच मध्यम आकाराचे 5 कांदे व आल्याचे साधारण 1 इंचाचे 3 तुकडे घेतलं आहे. आता आपण अगोदर टमाटर कापून घेऊया. तर असं देठाकडचा पांढरा भाग अगोदर कट करून काढायचा, कारण की त्यामुळे मसाल्याला करवटपणा येण्याची शक्यता असते, म्हणून देठाकडचा भाग अगोदर कट करा आणि जास्त बारीक न कापता थोडासा मोठ्या तुकड्यामध्ये असं टमाटर कापून घ्यायचं आहे. आणि याचप्रमाणे कांद्याचे पण मोठे काप करायचे. मग नंतर अद्रकलाही मोठाड पातळ कट करून सोबत साधारण 3 हिरवी मिरची पण कापून घ्यायची. तर इथं आपली कापाकापीची पूर्ण तयारी झाली आहे. आता गॅसवर एखादी कढई ठेवून त्यात 2 चमचे तेल टाकायचं आणि तेल गरम झालं की त्यात अगोदर एक लहान चमचा जिरं व 2 तमालपत्र आणि साधारण 3 ते 4 दालचिनीचे तुकडे टाकून 8 ते 10 लवंग व 10 ते 15 काळी मिरे टाकायचे. मग नंतर 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या टाका आणि मंद आचेवर 40 ते 50 सेकंद परतून घ्यायचं आहे. आता यात बारीक चिरलेली हिरवी मिरची व आलं दोन्ही टाकून परत याला मंद आचेवर मिनिटभर परतून घेऊया, जेणेकरून आलं लसण आतपर्यंत व्यवस्थित शिजेल. तर इथं याला मी मिनिटभर परतून घेतलंय. आता यात चिरलेला कांदा टाकून घेऊ. सध्या तुम्हाला कांदा जास्त वाटत असला तरी पुढे जाऊन तो कमी होतो, म्हणजे की आपण जसं जसं परतून घेऊ तसा क्वांटिटीने कमी होईल. त्यामुळे कांदा चांगला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की कांदा व्यवस्थित नरम झालाय. आता यात टमाटर टाकून घेऊ. मग नंतर थोडेसे काजू व खरबुजाच्या बिया टाकायच्या आणि टमाटर लवकरात लवकर शिजावं म्हणून या मसाल्यात तुम्हाला जितकं मीठ वापरायचं आहे ते आत्ताच टाकायचं आणि परतून घ्यायचं आहे, म्हणजे की टमाटर व्यवस्थित नरम होईपर्यंत परतायचं. तर त्यासाठी आपण याला मंद आचेवर साधारण 1.5 ते 2 मिनिट झाकून ठेवू. 2 मिनिटानंतर पाहू की टमाटर नरम झालंय की नाही. तर याला आणखीन थोडा वेळ म्हणजे की साधारण मिनिटभर परतून घ्यायची गरज आहे. त्यामुळे मध्यम आचेवर सतत चमचा चालवत परतून घेऊया. हे पहा, कांदा टमाटर दोन्ही व्यवस्थित नरम झालं आहे. आता याला गॅसवरचं काढून थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर असं मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना पाण्याचा अजिबात वापर न करता मऊ पेस्ट बनवायची आणि नंतर गॅसवर कढई ठेवून त्यात 2 चमचे तेल टाकायचं. तेल मात्र थोडं जास्त वापरा, त्यामुळे ग्रेव्ही मसाला जास्त दिवस टिकतो.
आणि तेल गरम झाल्यानंतर त्यात एक लहान चमचा जिरं टाकून आपण जे मसाल्याचं वाटण वाटलंय त्यातलं अर्धं वाटण टाकून घेऊ आणि उरलेलं जे वाटण आहे ते आपण पुढे जाऊन वापरणार आहोत. तर आता या वाटणाला मंद आचेवर सतत चमचा चालवत मिनिटभर परतून घेऊया. आणि असं परतल्यानंतर यात तुम्ही तिखट कसं खाता त्या हिशोबाने लाल तिखट व एक चमचा धनेपूड आणि अर्धा लहान चमचा हळद टाकून मंद आचेवर परतून घेऊ. तर असं सतत चमचा चालवत तेल वेगळं होईपर्यंत परतायचं आहे, नाहीतर कढाईला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत चमचा चालवत राहायचं. तर इथं आपण सुरुवातीला अर्धं वाटण टाकून परतून घेत आहे, कारण की सगळं वाटण एकदाच टाकून परतलं की मसाला व्यवस्थित शिजत नाही आणि असं तेल पण वेगळं होत नसतं, त्यामुळे अर्ध्या वाटणाला मी चांगलं शिजवून घेतलंय. आता उरलेलं वाटण टाकून घेऊ. तर या मसाल्यात पाण्याचा अजिबात वापर न करता हा ग्रेव्ही मसाला बनवायचा आहे, त्यामुळे याची शेल्फ लाईफ वाढते. तर असं दोन्हीला मिसळत मिसळत तेल वेगळं होईपर्यंत परत परतायचं आहे. आणि हो, मसाला परफेक्ट शिजलाय की नाही हे कसं ओळखायचं, तर असं चमच्याने गोळा केल्यानंतर एकत्र होत असेल तर समजायचं ग्रेव्हीचा मसाला व्यवस्थित शिजला आहे. तर इथं आपला हा मास्टर ग्रेव्ही मसाला तयार आहे आणि या ग्रेव्ही मसाल्याला तुम्ही 10 ते 12 दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.